जिल्ह्यात डेंग्यूच्या डंखाचा विळखा, डासांचा एकशे दोन जणांना डंख, हिवतापाचे बावीस तर चिकनगुनियाचे तीन रुग्ण. डेंग्यूसह साथीचे आजार रोखण्यासाठी आरोग्य विभाग हतबल. जिल्ह्यात आरोग्य विभागातील साठ टक्के पदे रिक्त. डेंग्यूची उत्पत्ती रोखणे आरोग्य विभागापुढे आव्हानच. संपूर्ण राज्यात सध्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पेरणी सुरू आहे. दरम्यान जून महिन्यापासून बदललेल्या वातावरणामुळे तसेच पडत असलेल्या पावसाचे पाणी साठत आहे. यामुळे शहर व गावातील वस्त्यांचा कानोसा घेतला तर हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया या साथीच्या आजारांसह डेंग्यू सदृश नवीन आजाराने आता जिल्ह्याला विळखा घातल्याचे आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. इजिप्त डासांनी अनेकांना डंख मारल्यामुळे एक जानेवारी ते चौदा जुलै दोन हजार चोवीसमध्ये हिवताप रुग्णसंख्या बावीस, डेंग्यू रुग्णसंख्या एकशे दोन तर चिकनगुनिया रुग्णसंख्या तीन असं जिल्ह्याचं वास्तव आहे. पण ते नियंत्रणात आणण्यासाठी झेडपीचा आरोग्य विभाग तसेच जिल्हा रुग्णालय यांची कर्मचाऱ्यांच्या अभावामुळे दमछाक होऊ लागली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध मतदारसंघाचा आढावा घेत असताना डेंग्यूच्या विळख्याची आढावा घ्यावा अशी मागणी होत आहे. पावसाचे पाणी साचून राहत असल्याने दूषित पाण्यामुळे गॅस्ट्रो, टायफॉईड, कॉलरा, कावीळ असे आजार तर कीटकांच्या प्रभावामुळे मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया असे आजार पसरू लागले आहेत. दरम्यान पालखी सोहळा मार्गावरील गावामध्ये झेडपीच्या आरोग्य विभागाच्या वतीने फॉगिंग फवारणी करण्यात आली आहे. त्यामुळे मागील आठवड्यात डेंग्यूच्या रुग्णांचे तसेच व्हायरलच्या आजाराचे प्रमाण नियंत्रणात होते. पण आता आषाढी एकादशीनंतर वारकरी पुन्हा आपापल्या गावात आल्यानंतर व्हायरलचा व डेंग्यूच्या आजाराने पुन्हा विळखा घालायला सुरुवात केली आहे. डेंग्यू मलेरियासाठी पालिका, ग्रामपंचायतीकडून विशेष मोहीम राबवण्याची गरज आहे. डेंग्यूच्या आजाराचे वास्तव पाहिले तर या डेंग्यूच्या अळ्या वर्षभर जिवंत राहत असतात. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये घराच्या टेरेसवर असणारे टायर, नारळाच्या करवंट्या, टेरेसवरील पाण्याच्या टाक्यांना झाकण नसले तर त्यामध्येही डास अंडी घालत असल्याने डेंग्यूचे डास तयार होण्याचे प्रमाण वाढत असते. या डासाची उत्पत्ती ही अळीपासून कोश तयार होऊन अवघ्या आठ दिवसातच मोठा डास तयार होत असतो. त्यामुळे नागरिकांनी घरातील कूलर, फ्रीज, रांजण, मडके, पाण्याची टाकी यामधील पाणी काढून स्वच्छ करून कपड्याने पुसले पाहिजेत. याशिवाय टॉयलेटमधील गॅसची ओपन पाईप असते, त्यामध्ये या पाईपच्या तळातील पाण्यात डासांची उत्पत्ती होत असल्याने या पाईपला जाळी किंवा कापड बांधणे गरजेचे आहे. याशिवाय घर, बंगला येथील जमिनीखाली सिमेंटच्या पाण्याच्या टाक्यामध्येही डासांची उत्पत्ती होते. त्यामुळे त्या टाक्यामधून अळीनाशक अबेट नावाचे लिक्विड टाकले तर डासांची उत्पत्ती रोखली जात असते. ही ॲक्टिव्हिटी प्रत्येकाने राबवली तर डासांना रोखता येणे शक्य होईल. आज अनेक घरांमधून बंगल्यामध्ये डासांचा प्रादुर्भाव जाणवत आहे. त्यासाठी फॉगिंग ॲक्टिव्हिटी प्रभावी आहे. पण हे सायंकाळी सहा ते दहा या वेळेत करणे गरजेचे आहे. कारण इजिप्त डास हा अडगळीच्या जागेत बसलेला असतो. या फॉगिंगच्या वेळी पंधरा ते वीस मिनिटे घरात धूर होत असतो. त्यावेळी घरातील जेवण झाकून ठेवणे तसेच लहान मुले, वयोवृद्ध तसेच गर्भवती यांना त्या दरम्यान घरातून बाहेर काढणेही तितकेच गरजेचे आहे. कारण पायरथम औषध हे डिझेलमध्ये मिक्स करून वापरले जात असते. त्यावेळी डास हा मारला जातो. ही साधी आणि सोपी पद्धत, पण नागरिक मात्र घरात फॉगिंगचा धूरच करून देत नाहीत.
फॉगिंगचा धूर हा गटर किंवा रस्त्यावर मारा ही नागरिकांची अपेक्षा असते. त्यावेळी आरोग्य विभागाचे कर्मचारी हे गटारावर फॉगिंगची फवारणी करतात. त्यावेळी त्या जागेतील डास हे घरात जातात. त्यामुळे डास घरात जाऊन नागरिकांना डास चावला तर डेंग्यूचे प्रमाण वाढले जाते. आज शहरी किंवा ग्रामीण भागातील व्यावसायिक हे डासांच्या त्रासापासून वाचण्यासाठी सायंकाळी धूर करत असतात, पण त्या धुराने डास हे मरत नसतात. डास जगण्याचा कालावधी हा अठ्ठावीस दिवसांचा आहे. डेंग्यूचा डास हा रात्रीपेक्षा दिवसाच नागरिकांना चावत असतो. त्याचा डंख हा जोरात असतो. डासाच्या उत्पत्तीमध्ये नर मादी यांचे मिलन झाले की त्यामधील नर डास हा आठ दिवसानंतर मरतो, पण मादी डास हा एकावेळी दोनशे ते अडीचशे अंडी हे पाच ते सहा वेळा घालत असते. एकूणच ही डास मादी आठशे ते हजार अंडी एव्हरेजली अठ्ठावीस दिवसांच्या कालावधीमध्ये मरेपर्यंत घालत असते. यामध्ये डासाची मादी दूषित माणसाला चावली तर पुढे त्याच पद्धतीने निरोगी माणसाला चावली तर डेंग्यूच्या रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत आहे. डासांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी फॉगिंग फवारणी करण्याबाबत तसेच नागरिकांवर उपचार करण्यासाठी आरोग्य विभागाकडे आज पुरेसे कर्मचारी यांचा अभाव आहे. आज आरोग्य विभागातील आरोग्य सेवक, आरोग्य सेविका ही पदे साठ टक्के रिक्तच आहेत. डेंग्यूची उत्पत्ती रोखणे हे आरोग्य विभागाकडे आज आव्हानच बनले आहे. शहरी भागात बंगले तसेच तर भाडेतत्वावर राहणारे लोक हे घरात आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना येऊनच देत नसल्यामुळे फॉगिंगसारखी धूर फवारणीही करता येत नाही. डासांच्या उत्पत्तीची ठिकाणे. घरातील फ्रीजच्या ट्रेमधील स्वच्छ पाण्यात डासांच्या अळ्या होऊ शकतात. भंगाराच्या ठिकाणीही तसेच घरांचे होणारे बांधकाम यावरील टेरेसवर साठले जाणाऱ्या पाण्यामध्ये तसेच टायर पंक्चर काढणारे यांच्या दुकानासमोरील जुने टायरमध्ये तसेच हॉटेल व्यावसायिक यांच्या परिसरात असणारे चहाचे कप यामध्ये पाणी साठले जाते. तसेच नारळाच्या करवंटे, शहर गाव परिसरात साठणारे पाण्याचे डबके येथे या डासांची उत्पत्ती ही झपाट्याने होत असते. यासाठी नगरपालिका किंवा ग्रामपंचायत यांनी संबंधितांना नोटीस काढली तर यामध्ये अटकाव होऊ शकतो. डेंग्यूच्या आजाराची लक्षणे. डासाने नागरिकाला डंख मारल्यानंतर तोच दूषित डास इतर नागरिकांनाही डंख मारला की डेंग्यूच्या रुग्णांमध्ये वाढ होत असते. डास चावल्यानंतर डेंग्यू होण्यापूर्वी मोठ्या प्रमाणात ताप येणे, हात पाय आणि शरीरातील सांधेदुखी, स्नायू दुखण्याचे प्रमाण वाढत असते. हातावर लालसर पुरळ उठणे, भूक तहान न लागणे, डिहायड्रेशन होणे, त्यावेळी नारळ पाणी पिणे असा सल्ला दिला जात असतो. रॅपिड टेस्ट केल्याने दोन लाईन आल्या की डेंग्यूचे निदान होते. एलायझा टेस्टमध्ये अँटीबॉडीच्या प्रमाणानंतर डेंग्यूचे निदान होते. डेंग्यू उपचार पद्धती. कोविडचा आजार हा आठ दहा दिवसांचा होता. त्याचप्रमाणे डेंग्यू आजाराचा कालावधीही आठ दिवसांचा आहे. नागरिकांस डेंग्यूची लागण झालेल्याची लक्षणे ही तीन चार दिवसानंतर दिसू लागतात. त्यावेळी ब्लड दिल्यानंतर शरीरातील प्लेटलेट्सची संख्या दिसून येते. त्यावेळी संबंधित रुग्णाने पॅरासिटेमॉल गोळी डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यावी. त्यानंतर रुग्ण आठ दिवसांनी पूर्णपणे बरा होऊ शकतो. एडिसचा डास चावल्यानंतरच तोच पुन्हा इतरांना चावला तर डेंग्यूच्या आजाराची साखळी वाढत जाते. त्यामुळे वेळीच सर्वांनी काळजी घेणे हेच हितावह आहे.
डेंग्यूपासून वाचण्यासाठी अंगभर कपडे घालावेत. डेंग्यूचा आजार हा इजिप्त डासापासून होत आहे. हा डास विशेषतः दिवसाच चावत आहे. सध्याच्या पावसाळ्याचे दिवस आणि डेंग्यू आजारापासून दूर राहण्यासाठी नागरिकांनी अंगभर कपडे घालणे हे हितावह आहे. याशिवाय शरीराच्या उघड्या भागावर मेडिकलमधील ओडोमॉसची ट्यूब लावावी. तसेच घरातील फ्रीज, कुंडी तसेच बॅरलमधील पाण्याचा निचरा करावा. आठवड्यातून एक दिवस ही भांडी कपड्याने पुसून पालथी घालावीत. कोरेगाव, खंडाळा, वाई येथे डेंग्यूचे प्रमाण अधिक आहे. येथील नागरिकांनी आरोग्य विभागाने दिलेल्या सूचना सहकार्य करणे अपेक्षित आहे. Lokvrutta.